धरलं तर चावतंय, सोडलं तर पळतंय, अशी त्यांची अवस्था झाली नव्हे या ठाकरे बंधूंनी करून टाकली. मित्र हो, महापालिका निवडणुका सुरू झाल्यापासून अजित पवार आणि भारतीय जनता पक्ष यांच्यामध्ये जोरदार असा संघर्ष सुरू आहे. अजित पवार सुद्धा आता देवेंद्र फडणवीस यांना तोडीस तोड उत्तर देत आहेत. भारतीय जनता पक्ष किती भ्रष्टाचारी आहे याचं उदाहरण देऊन अजित पवार आता ते पटवूनही देत आहेत. महायुतीत एकत्र सत्तेत असताना सुद्धा अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांच्यातला हा भडका कायम दिसत आहे. आणि बघा, नेमका याचाच फायदा उद्धव ठाकरे यांनी, राज ठाकरे यांनी घेतला आणि भाजपाला काय, देवेंद्र फडणवीसांना काय, त्यांनी चांगल्या अडचणीत आणलं. ठाकरे बंधू यांनी भाजपा आणि देवेंद्र फडणवीस यांना असं काही खिंडीत गाठलं आहे की फडणवीसाची त्यातून सुटका होताना दिसत नाही. अजित पवार यांच्यावर सत्तर हजार कोटीच्या सिंचन घोटाळ्याचा आरोप भाजपानंच केला होता. त्याला क्लीन चिट देणारा सुद्धा भाजपाच होता आणि आता पुन्हा त्यांच्यावरच आरोप करणारा सुद्धा भाजपाच आहे. देवेंद्र फडणवीस हे आपल्या सोयीप्रमाणे आरोपही करतात, राजकारणही करतात आणि क्लीन चिट सुद्धा देतात, ती सुद्धा आपल्या सोयीप्रमाणे, राजकीय सोय. पण आता त्यांच्या या सोयीच्या राजकारणावर ठाकरे बंधून सडकून टीका केली आणि त्यांना खिंडीत गाठलं. पूर्वी राष्ट्र प्रथम म्हणणारी भाजपा आता नाही, आता भ्रष्टाचार प्रथम म्हणणारी भाजपा झाली आहे असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलं तर राज ठाकरे यांनी मात्र देवेंद्र फडणवीस यांना थेट आव्हान दिलं. आव्हान कसलं, निरुत्तर केलं म्हणावं लागेल. विरोधामध्ये असताना देवेंद्र फडणवीस यांनी अजित पवार यांच्यावर घोटाळ्याचे आरोप केले होते आणि गाडीभर पुरावे आपल्याकडे आहेत असं म्हटलं होतं. आता मात्र फडणवीस म्हणू लागले, अजित पवार यांच्या विरुद्ध पुरावे असतील तर त्यांना अटक होईल. मग भाजपाकडे असलेले गाडीभर पुरावे आता कुठे गेले? आता म्हणत आहेत पुरावे असतील तर, मग तुमच्याकडे होते ना हो गाडीभर पुरावे, काय झालं त्याचं? आणि म्हणूनच राज ठाकरे सुद्धा म्हणाले, अरे ते गाडीभर पुरावे द्या ना आता कोर्टामध्ये. उद्धव ठाकरे यांनीही अजित पवार यांच्याच मुद्द्यावर फडणवीसांची कोंडी केली. अजित पवार यांच्यावर घोटाळ्याचा आरोप करताना तुम्ही ढीगभर पुरावे असल्याचं सांगत होता, त्या पुराव्यात दम आहे की नाही हे सांगा. जर पुराव्यात दम असेल तर अजित पवारांना लाथ मारून हाकलून द्या, नसेल तर अजित पवारांची माफी मागा असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलं. त्यामुळे फडणवीसांची मोठी पंचायत झाली, कोंडी झाली. इकडं आड आणि तिकडं विहीर अशी परिस्थिती आता फडणवीस यांच्या समोर उभी राहिली.
बघा, त्यांनीच अजित पवार यांच्यावर आरोप केले आणि आता तेच मांडीला मांडी लावून बसलेले आहेत. गाडीभर पुरावे आहेत म्हणणारा हाच भाजपा आणि देवेंद्र फडणवीस आता चक्क हात बांधून बसलेले आहेत, तोंडाला चिकटपट्टी आहे. बाप दाखव नाही तर श्राद्ध कर अशा खिंडीत मात्र ठाकरे बंधूंनी गाठलं. पुरावे असतील तर अजित पवारांना लात मारून हाकलून द्या, नसतील तर खोटे आरोप केले तुम्ही म्हणून माफी मागा, असा पर्याय उद्धव ठाकरे यांनी दिल्यामुळे आता फडणवीस यांची मोठी अडचण झाली. सध्याच्या राजकीय परिस्थितीमध्ये फडणवीस हे अजित पवारांना हकलूनही देऊ शकत नाहीत आणि माफीही मागू शकत नाही. म्हणजे धरलं तर चावतंय, सोडलं तर पळतंय, अशी त्यांची अवस्था झाली नव्हे या ठाकरे बंधूंनी करून टाकली. देवेंद्र फडणवीस यांचा खोटेपणा अनेकदा उघडा पडलेला आहे व तो आणखी पडतही राहील. कोणी काही म्हटलं तर फडणवीस ते बोलतच राहणार आणि आपण पाहतच राहणार. पाहत राहू. <laughs> धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.